गिरजा माता की जय, बजरंग बली की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. खुलताबाद तालुक्याचा, खुलताबाद तालुक्याचा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. जिंकून जिंकून जिंकणार कोण? खुलताबाद शिवाय दुसरा कोण? जिंकून जिंकून जिंकणार कोण? खुलताबाद शिवाय दुसरा कोण?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सराईचा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सराईचा.
स्तरीय पालकांच्या तसेच विद्यार्थ्यांच्या क्रीडा स्पर्धा विभागीय क्रीडा संकुल छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आज पार पडल्या. यामध्ये पुरुष पालक कबड्डी संघाच्या यामध्ये सलग दुसऱ्या वर्षी आणि या मागील वर्षी आणि याही वर्षी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सराई येथील पालकांनी हा रोमहर्षक असा विजय या ठिकाणी प्राप्त केलेला आहे. त्याबद्दल या सर्व पालकांचे या ठिकाणी कौतुक करण्यात येत आहे. सलग 2 दिवस आपले जवळचे काम सोडून हे सर्व पालक या ठिकाणी जातीने हजर आहेत. त्याचबरोबर अभिमानाने सांगावेसे असे वाटते की अक्षरशः एका अंत्यसंस्कारामधून तो टाळून या स्पर्धेसाठी आमचे पालक या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. या स्पर्धेसाठी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी विकासजी मीना, शिक्षणाधिकारी मॅडम, तसेच आमच्या तालुक्याचे ज्येष्ठ गटशिक्षणाधिकारी केवट साहेब यांचं मोलाचं मार्गदर्शन तसेच सहकार्य या टीमला लाभलेलं आहे. तसेच टीम स्थापन करण्यासाठी आणि टीमचा उत्साह वाढवण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक कदम मॅडम आणि देवतकर सर यांनीसुद्धा खूप मेहनत घेतलेली आहे. तर सर्व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सराईच्या वतीने सर्व प्रशासनाचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि पालकांचे पुन्हा एकदा कौतुक करतो. धन्यवाद.
2 दिवसापासून चालू झालेल्या क्रीडा स्पर्धामध्ये छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी ज्या क्रीडा स्पर्धा चालू झाल्या त्यामध्ये आमच्या सराईच्या पालकांनी अतिशय उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन यावेळेस पहिला क्रमांक पटकावलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचे कौतुक करते.
क्रीडा स्पर्धेचा 7 तारखेपासून आपला कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहे. पालक क्रीडा स्पर्धा आहेत, विद्यार्थी क्रीडा स्पर्धा या ठिकाणी होतात. ते अतिशय उत्साहाने अशा स्पर्धा होतात आहे. आजच्या या ठिकाणी खुलताबादचा सराईचा संघ या ठिकाणी विजेता घोषित करण्यात आलेला आहे आणि त्याबद्दल त्यांचे अभिनंदन. अतिशय चांगल्या पद्धतीने माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय विकासजी मीना सर यांच्या संकल्पनेतून असलेला हा विद्यार्थी पालक क्रीडा स्पर्धा अतिशय जल्लोषात या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये होत आहे. त्याबद्दल सर्व टीमचे अभिनंदन.